जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज नूतन वर्षानिमित्त आपणा सर्व बंधू आणि भगिनींना शुभेच्छा देतो. आपल्याला आयुर आरोग्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून आजच्या व्याख्यानाकडे वळत आहे. देशाच्या इतिहासातील क्षत्रिय घराण्याचे योगदान या विषयावर आज सांगत असताना या घराण्यांचा उल्लेख किंवा या घराण्यांचा या घराण्यांची ओळख मी आपल्याला यापूर्वीच करून दिलेली आहे. आज फक्त कोणकोणती घराणी आणि त्यांनी केलेलं कार्य आपल्यापुढे मांडणार आहे. तसं पाहता या सर्व घराण्यांची माहिती मी यापूर्वीच सादर केली आणि ही सर्व क्षत्रिय घराणी आहेत. क्षत्रियाला कुठली जात पात नसते, क्षत्रिय क्षत्रियच असतात. बरस अठरा छत्री जीवे कायर जीवे बरस हजार असे एक रजपूत उक्ती आहे रजपुताच्या ग्रंथामध्ये की जो लढतो तो क्षत्रिय असतो, तो कोण आहे कोणत्या जातीचा आहे असं काही नाही आहे. तेव्हा देशाच्या इतिहासामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आपल्या देशाला वाचवण्यासाठी, देशाचं रक्षण करण्यासाठी अनेक वीरांनी अनेक वीरांच्या घराण्यांनी बलिदान केलेलं आपल्याला दिसून येतं. सन इसवी सन तेराशे पाच अल्लाउद्दीन खिलजीनं या देशावर आक्रमण केलं. त्यापूर्वी आक्रमणं होत होती. यवनांची आक्रमणं होत असताना त्या त्या काळातल्या रजपूत क्षत्रिय राजांनी त्यांना तोंड दिलंच होतं. पण इसवी सन तेराशे पाच इथे या काळामध्ये अल्लाउद्दीन खिलजी नावाचा दिल्लीचा बादशाह ज्यांनी दिल्ली काबीज केली आणि एक एक करता सगळे रजपूत घराणी रजपूत राजे जिंकायला सुरुवात केली आणि दार पवार घराण्याचं राज्य तेराशे पाचमध्ये जिंकलं आणि त्यानंतर उत्तरेकडे थोड्याफार फरकाने जवळजवळ सगळी राज्ये नष्ट झाली. अर्थात अनेक छोटी छोटी राज्ये उत्तर हिंदुस्थानात होती. त्यानंतर मध्ये तीनशे साडेतीनशे वर्षाचा काळ गेला. यवनांच्या अनेक घराणी सत्तेवर आली आणि त्यानंतर स्वराज्य स्थापन झालं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले पिताश्री राजे शहाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मातोश्री जिजाबाई यांच्या आशीर्वादानं हे कार्य हाती घेतलं आणि शूर मावळ्यांनी आणि सर्व देशमुख बारा मावळातल्यांनी त्यांना सहकार्य केलं आणि अशा प्रकारचा हा यज्ञ सुरू झाला. स्वतंत्र देवतेला अनेक लोकांचं बळी गेलं. तेव्हा अशा प्रकारे ज्या ज्या घराण्यांनी कार्य केलं त्यांची नावं अशी आहेत. अर्थात यामध्ये तेराशे पाचला जेव्हा उत्तर हिंदुस्थानमध्ये राज्य पडत होती, हारत होती. त्याच वेळेला देवगिरीचं एक बलवान राज्य देवगिरीला म्हणजे महाराष्ट्रामध्ये होतं यादवांचं, परंतु अल्लाउद्दीन खिलजीच्या माऱ्यानं तेही पडलं. आणि अशा प्रकारे जवळजवळ मधला तीनशे साडेतीनशे वर्षाचा काळ हा यवनी सत्तेचा काळ आपल्याला पाहायला मिळतो. या काळामध्ये या येथील प्रजेला जे सहन करावं लागलं ते कल्पनेच्या बाहेर होतं. आणि मग स्वराज्याचा उदय झाला. सन सोळाशे पंचेचाळीस सेहेचाळीसच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सहकार्याच्या मदतीनं स्वराज्याची शपथ घेतली आणि या शपथ घेऊन जी घराणी जमा झाली पुढे एक एक घराणं पुढे पुढे येत होतं आणि ते स्वराज्यामध्ये स्वतःला झोकून देत होतं. या सर्वांची माहिती यापूर्वी मी दिलेली आहे, परंतु आज या वर्षाच्या अखेरीस एक आढावा घ्यायचा म्हणून मी त्यांची नावं आपल्यापुढे सादर करणार आहे. आता यापेक्षाही अनेक घराणी होती, सगळ्यांची नावं देणं शक्य नाही किंवा अद्याप त्यांचं काम झालेलं नाही, परंतु ज्या ज्या घराण्याचा मी उल्लेख केलेला आहे, ज्या ज्या घराण्याची माहिती सादर केली आहे ती घराणी अशी आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचं भोसले घराणं, त्यानंतर पालकर घराणं, गुजर, मोहिते, घोरपडे, जाधव, कंक, शिंदे, पवार, होळकर, निकम, राजेशिर्के, दळवी, ढवळे, महाडिक, जगदाळे, तावरे, थोरात, सोमवंशी, जगताप, चव्हाण, ताकवले, साळुंके, चालुक्य घराण्यातील साळुंके घराणे, माने, शितोळे, मोरे, खंडागळे, चालुक्य, कांडगे, चालुक्य वंशातील कांडगे घराणं, आंग्रे, ढमढेरे, गोळे, मालुसरे, काळे, दातोंडे, पासलकर, पेशवे, सरकले नाईक, वाघ, पानसंबळ, चव्हाण, भैरट, दरेकर, भापकर, डबीर, प्रभू घराणी, बाजी प्रभू, मुरारबाजी, त्यांची काल मी नाम उल्लेख केलेलाच आहे कालच्या भागामध्ये. आणि ही झाली मराठा घराणी. याच्यामध्ये उत्तरेकडून आलेले राजपूत घराणीसुद्धा मिसळली. अर्थात मी राजपूत घराण्याच्या बद्दल माहितीच वेगळी सांगितलेलीच आहे, परंतु स्वराज्याच्या कार्यामध्ये काही राजपूत घराणीसुद्धा सामील झाली. त्यामध्ये परमार पवार घराणं धारवरून आलेलं आणि अशा प्रकारे महाराष्ट्रभर आपल्याला आज पवार आणि परमार, परमार हे महाराष्ट्रात आल्यानंतर पवार नावाने ओळखलं जाणारं घराणं संपूर्ण महाराष्ट्रभर, आणि या घराण्याचा फार मोठा यो मोठं योगदान आहे. छत्रपती शिवाजी महाराजापासून मराठ्याच्या अंतापर्यंत हे घराणं लढलं आणि पुन्हा धारला गेले आणि उदाजीराव पवारांच्या काळामध्ये पुन्हा सुभेदारी दिल्यानंतर धारहून आलेलं राजघराणं पुन्हा धारला गेलं. आणि अशा प्रकारे उत्तरेकडे मग शिंदे, होळकर, गायकवाड अशा प्रकारची घराणी शितोळे उभी राहिली. आजही ती तिथं स्थायिक आहेत. तेव्हा अशा प्रकारची घराणी ज्यांचं योगदान फार मोठं स्वराज्यासाठी आहे, अनेकांचं बलिदान झालं, त्याचा इतिहास मी सांगलेला सांगितलेला आहे. अर्थात यामध्ये उत्तरेकडे जे वीर लढले म्हणजे यवनांशी मुकाबला करताना, तोंड देताना, ते म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, महाराणा प्रताप, अमरसिंह राठोड ही घराणी यांची, नायिका देवी महिलासुद्धा काही आघाडीवर होत्या रजपूत, राणी दुर्गावती, विक्रम पाव विक्रमसिंह पाव परमार, राजा भोज, जगदेव पवार, मराठशाहीतील कर्तबगार अशा काही राण्या याच्यामध्ये उतरल्या. हे राज्य वाचवताना रणरागिणी ताराराणी, उमाबाई दाभाडे, मैनाबाई पवार, द्वारका घोरपडे, अहिल्यादेवी होळकर अशा मराठशाहीच्या अनेक स्त्रियांनी प्रसंगी शस्त्र हाती घेतलं आणि शत्रूला थांबवण्याचं काम केलं. शेवटी ताराराणीच्या काळामध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि मोगलशाही इथं संपली. पुढे छत्रपती शाहू महाराजांचा उदय झाला. अनेक नवनवीन घराणी स्वराज्यामध्ये सामील झाली आणि त्यांनी उत्तर हिंदुस्थानभर आपला दबदबा निर्माण केला. आणि विशेषतः पानिपतचं युद्ध झालं सतराशे एकसष्ट साली, त्यावेळेला अनेक वीर आणि अनेक घराणी त्या युद्धामध्ये सामील झाली आणि त्यातले अनेक वीर पडले, तरीसुद्धा पुन्हा स्वराज्य उभं राहिलं. आणि पाटील बाबा, ज्या हिंदुस्थानचे पाटील बाबा म्हटलं जातं, म्हणजे पाटील शब्दामध्ये किती दबदबा आहे हे विचार करायला हरकत नाही. त्यांना हिंदुस्थानचं पाटील बाबा म्हणतात. ते महादजी शिंदे त्या सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या युद्धात जखमी झाले, वाचले, पुन्हा उभे राहिले आणि संपूर्ण हिंदुस्थानभर ज्यांनी आपला दबदबा निर्माण केला. दिल्लीला बादशाहच्या शेजारी आसन ठेवून ते बसायचे. दिल्लीला भगवा फडकवला तो महादजी शिंद्यांच्या काळामध्ये. आणि अशा प्रकारे या सर्व वीरांनी हे कार्य केलं. आणि असं सांगितलं जातं की हे वीर मरेपर्यंत लढले, शिर तुटलं तरी लढत राहायचे. एवढे पराक्रमी वीर राजपूत वीर आणि महाराष्ट्रात मराठी वीर होऊन गेले. त्यांच्याबद्दल असं एका ठिकाणी म्हटलेलं मी ऐकलेलं आहे, याद हमें केसरिया बाना, मृत्यु हमें भावर डलवाना, माँ की कोख सिखा देती है चक्रव्यूह भेदन कर जाना. जहाँ गर्व के गर्भ जड़े हैं, इस धरती पर हुए बड़े हैं, साक्षी है इतिहास युद्ध में, कितनी बार कबंध लड़े हैं, कितनी बार कबंध लढे. पुरंदर लढवताना मुरारबाजीचं शिर तुटलं होतं. कबंध म्हणजे बिनासारखा धड, म्हणजे शिर तुटलं तरी मुरारबाजीच्या हातातल्या तलवारी फिरत होत्या. तेव्हा अशा प्रकारचा पराक्रम करून आपल्या देशासाठी, आपल्या राजासाठी, आपल्या देशातील भाऊबंदासाठी ज्यांनी प्राण अर्पण केला ती ही सर्व घराणी ही क्षत्रिय घराणी मानली जातात. आता मी क्षत्रियाचा अर्थ महाराजांनी पुढच्या काळामध्ये बदलला. ज्या ज्या जातीचे लोक ज्या ज्या क्षत्रिय कार्यामध्ये सामील होते त्यांच्या हाता हाती तलवारी भाले दिले, त्यांनी खूप मोठा पराक्रम केला. बहिर्जी नाईकसारखा रामोशी या महाराजांच्या तीन हजार हेर खात्याचा प्रमुख होता आणि या बहिर्जी नायकानं वेळोवेळी देशातल्या सर्व यवनी सत्तेत ज सत्तेच्या राजधानीत जाऊन बातम्या काढल्या आणि शत्रू येण्यापूर्वी महाराज सावध व्हायचे अशा प्रकारचं मोलाचं कार्य केलं. बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद हे काही क्षत्रिय होते, पण हे काही मराठा होते अशातला भाग नाही, राजपूत नाही, तरीसुद्धा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी बलिदान केलं. तेव्हा अशा प्रकारची अनेक घराणी महाराष्ट्रामध्ये होऊन गेली. त्यांचे वारसदार आज आपल्याला जागोजाग त्या त्या घराण्याचा वारसा पाहायला मिळतो. आणि हे असताना या घराण्याने आपल्या देशासाठी जो त्याग केला तो इतिहासात नमूद केला, नमूद झाला. मी सांगतो ते माझ्या स्वतःच्या मनाने नाही, तर ज्या ज्या घराण्याने पराक्रम केला, योगदान दिलं, बलिदान केलं, त्याची नोंद इतिहासाने कधीच घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आज या वर्षाच्या सरते शेवटी एक उजळणी म्हणून मी आपल्या पुढे हे व्याख्यान देत आहे. यापूर्वी या घराण्याची व्यक्तिगत माहिती मी सांगितलेली आहे. अनेक लोकांनी त्याबद्दल मला अभिनंदन माझं केलं की आमच्या घराण्याची माहिती आजच आम्हाला कळली. तेव्हा ही घराणी प्रकाशात आणण्याचं काम करण्याचं एक विचार मनाशी आला, कारण त्या काळामध्ये त्यांनी केलेल्या पराक्रमाची गाथा वर्णन करणं आणि त्याची आठवण ठेवणं. पुढच्या काळामध्ये इंग्रजांचं राज्य आलं, या काळामध्येही आणि ते मोडून काढण्यासाठी अठराशे सत्तावन्नच्या बंडात तात्या टोपे, झाशीची राणी, नानासाहेब पेशवे असे कितीतरी वीरांनी बलिदान केलं. त्यानंतरच्या काळामध्ये पुन्हा इंग्रजांशी लढा देताना अनेक क्रांतिकारक फाशी गेले. अशा प्रकारचा दैदिप्यमान इतिहास या क्षत्रियांचा आहे. क्षत्रिय मराठेच नाही तर पूर्ण देशातील क्षत्रियांनी आपल्या देशाला वाचवण्याचं काम केलं. या सर्व वीरांना, या सर्व घराण्यांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.